शब्द कसं रे मराठी.
चला सामना सुरू करून घ्यायचा आहे. ईश्वरी स्पोर्ट्स या संघाने नाणेफेक जिंकलं होतं आणि
स्वामी फार्महाऊस, स्वामी फार्महाऊसने फिल्डिंग घेतली आहे ना त्यांनी, फिल्डिंग घेतली त्यांनी. साई ईश्वरी, हा ईश्वरी स्पोर्ट्स नाही आहे नाव पण घेतलं.
ईश्वरी स्पोर्ट्स या संघाने नाणेफेक जिंकून गोलंदाजी स्वीकारले. आमंत्रित केलं या फलंदाजीसाठी स्वामी फार्म्स या संघाला.
स्वामी
या संघाचे मालक सिद्धू चव्हाण आणि दिनेश चव्हाण.
फार्म फार्म
बघूया ओनर म्हणून कोणती कामगिरी निभावतात. आपल्या खेळाडूंना काही सूचना दिल्या असतील सामना सुरू होण्यापूर्वी. आता सुद्धा दोन्ही कर्णधार आपल्या खेळाडूंना काही समजवताना अटी नियम, तसेच दोन्ही पंच. समोरच्या संघाने जे फलंदाजी करतायत त्या संघाचे खेळाडू लाईनमन राहायचा आहे. आपला हा सामना सुरू होताना बघूया या सामन्यामध्ये किती रंगत येते आणि हा सामना कोणता संघ विजयी होतो. खूपच असे जुने खेळाडू रोशन माळगुणकर आणि विशाल चव्हाण, विस्फोटक फलंदाज. आजच्या या लाईनमनचे राखीव खेळाडू लाईनमन राहायचा आहे. आपला जो चेंडू बाहेर जाईल याची दक्षता घ्यायची आहे.
सुजल चव्हाण.
चला सामन्याला विलंब होतोय. आजच्या या पहिल्या सामन्याचे पंच राहतील कैलास कुर्दुणकर तसेच अनिकेत वाडकर. त्यांच्या कारकिर्दीत चांगली अशी पंचाची भूमिका केली आणि मुख्य अंपायर मुख्य पंच अतुल कांगणे, चांगला असा अनुभव त्यांच्याजवळ. आणि हा विशाल काही वर्ष फलंदाजी केली नाही त्यांनी, आता त्यांना बघतोय या घारेवाडी प्रिमियर लीग दोन हजार चोवीस मध्ये पर्व दुसरे. पहिला चेंडू घेऊन येतोय सुजित भोसले आपल्या संघासाठी ईश्वरी स्पोर्ट करून.
चला, हा पहिला चेंडू बघूया काय होतं पहिल्या चेंडू मध्ये. सुधीर साठविलकर ऑफ साइडला चांगली अशी क्षेत्ररक्षणचं आणि हा
लेग बायचे आहेत.
वाईट चेंडू.
दोन रन ना.
या दोन धावा आपल्या पुन्हा असा टॅप खेळण्याचा प्रयत्न.
एक बॉल
बघूया विशाल काय करतो आपल्या संघासाठी. हा जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न होता. सुधीर साठविलकर चांगलं क्षेत्ररक्षण बघायला मिळालं. संघाची धावसंख्या दोन आणि हा क्लीन बोल्ड होताना विशाल नाराज होत आहेत आपल्या फलंदाजीवरती. आपला रोशन मालगुंडकर
नाणे एक विकेट पडला.
गेल्या वर्षी गोरक्ष जलसिंचन या टीम मध्ये होते. रोशन मालगुंडकर. नितेश विशालची जागा घेतोय. पुन्हा असा सुंदर असा चेंडू आणि या अतिरिक्त चेंडू मुळे
नो प्लस वन चार रन.
चार धावा. संघाची धावसंख्या होते चार.
तीन बॉल चार.
तीन चेंडू चार धावा. डावखुरा गोलंदाज सुजित बघूया आपल्या संघासाठी काय करतो. हा जोराचा फटका समोर फटका विल्ला नितीशाचा आणि या चार धावा. या चार धावांनी रंगत वाढले या सामन्याची.
नो नो प्लस एक आता.
संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले आठ वरती. मला वाटतंय आणखी काही धावा जोडाव्या लागतील नितीशाला हा सामना जिंकायचा असेल तर. सुजित पुन्हा खराब चेंडू, हा नो बॉल
एकच रन ना.
आणि त्यासोबत अतिरिक्त धाव
एकच रन. बॉल नाही ना काउंट.
आणि संघाची धावसंख्या होते ती नऊ.
हा नो बॉल.
संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले नऊ वरती. अभिषेक वाडकर, पार्थ वाडकर, राज चव्हाण, शशांक चव्हाण चांगली असं क्षेत्ररक्षण सजवलंय आणि पंचांचा निर्णय नो बॉलच्या इशारात आणि धावसंख्येत भर होते.
बॉल
धावसंख्या होते ती दहा.
फक्त रन ना एक.
धावसंख्या होते दहा. बघूया खराब गोलंदाजी सुजित याची. आतापर्यंत पहिलं षटक घेऊन आला होता सुजित ईश्वरी स्पोर्ट्स वरून. कर्णधारांनी विश्वास ठेवला होता. पुन्हा एकदा बाहेर टाकलेला चेंडू आणि या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती दहा.
दहा. एक बाद दहा.
या चेंडूवरती एकही धाव निघाली नाही. संघाची धावसंख्या होते ती एक बाद दहा.
दुसरं षटक
दुसरं षटक M S M S Manthan Satvilkar आपल्या संघाकडून घेऊन येतोय. त्याचा प्रथम षटक, संघाचं दुसरं. हा मला वाटतं या ऑलराऊंडरच्या भूमिकेत त्याला टीम मध्ये ठेवलंय, कारण विस्फोटक फलंदाजी सुद्धा करू शकतो मंथन. पुन्हा एकदा जोराचा फटका अभिषेक वाडकर यांच्या डोक्यावरून जाताना काही त्यांना करता आलं नाही आणि संघाची धावसंख्या होते ती चौदा. बघूया रोशन साठवील रोशन मालगुंडकर मंथन साठवीलकर चेंडू टाकणार आणि या वाईटच्या स्वरूपात अतिरिक्त धाव पण आणि या चेंडू पण त्यांना एक्स्ट्रा टाकावा लागेल. आणि हा आतमध्ये आला तसाच फटका, जोराचा फटका आणि या
एकोणीस.
संघाची धावसंख्या होते ती एकोणीस. मंथन साठवीलकर पुन्हा एकदा पुन्हा एकदा जोराचा टॅप. या जोराच्या टॅपमुळे संघाची धावसंख्येत भर होते. संघाची धावसंख्या होते ती तेवीस.
तीन बॉल तेवीस.
दुसरं षटक प्रगतीपथावर आणि या तिसरा चेंडू त्याचा
चौथा चेंडू.
चौथा चेंडू. बघूया रोशन आणि अंपायरचा पंचांचा निर्णय चांगल्या रीतीने पंचाची आणि या अंगावरती टाकलेला चेंडू. बघूया पंचांचा निर्णय, बाहेरून कोणी बोलू नये.
स्कोअर किती आता? म्हणजे प्लस तीन ना?
या तीन धावा मिळतात त्या चेंडूवरती. नो प्लस तीन धावा, तीन धावा. पुन्हा एकदा असा फटका मारण्याचा प्रयत्न होता. राज चव्हाण याचं चांग खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल आपल्या संघासाठी. मला वाटतं या अभिषेक वाडकर त्यांच्यासोबत चर्चा करताना की चांगलं क्षेत्ररक्षण झालं पाहिजे, हा सामना जिंकायचा असेल. मंथन साठवीलकर खूपच क्रोध वाढला.
चार बॉल तीस.
कूल डाऊन मंथन साठविलकर. पुन्हा एकदा समोर असा फटका या संघाची धावसंख्येत भर होते आणि संघाची धावसंख्या जाऊन बस पोहोचते ती चौतीस वरती.
शेवटचा बॉल.
हा शेवटचा चेंडू त्यांचा मंथन याचा. आपला या संघामध्ये
अरे यार मंथन.
सहा बॉल सहा बॉल रे.
आपला सुधीर साठविलकर
छोटूने सहा बॉल सहा चेंडू. अरे आवाज का केला?
आपला
चार्जिंग संपली.
बघूया काय करतो.
अडतीस.
हॅलो
अडतीस अडतीस.
सुधीर साठविलकर
छोटून सहा बॉल सहा बॉल
तिसरं षटक घेऊन येतात आपल्या संघासाठी. बघूया काय करतात आपल्या संघासाठी. त्याचा मारा करणार नितीश बडवे. सुधीर साठविलकर पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडू मध्ये बाद होताना खूपच नाराज दिसत आहेत.
आले कधी पण मला.
वाघजाई घारेवाडी क्रिकेट क्लबचे मुख्य खेळाडू जीवन साठविलकर पदार्पण होत आहे.
महेंद्रा.
त्यांचं लहानापासून हे होम ग्राउंड आहे, ते काही करू शकतात या मैदानावरती. बघूया पहिला मारा करणार सुधीर साठविलकर यांच्यासाठी. बघूया सुजित भोसले क्षेत्ररक्षण सजवताना उपकर्णधार या संघाचे आणि वाईटच्या स्वरूपात धावसंख्या मिळते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती एकोणचाळीस. या बघूया जीवन साठविलकर फटका मारणार की डिफेंड करणार. पुन्हा असा चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल सुधीर साठविलकर यांचं. सुधीर जीवन साठविलकर प्रयत्न करतायत चार धावा मिळवण्याचा. काही करून हा सामना जिंकावा लागेल या टुर्नामेंटमध्ये बनून राहायचं असेल तर. पुन्हा एकदा टॅप मारण्याचा प्रयत्न होता, अयशस्वी ठरला जीवन साठविलकर यांच्यासाठी तो चेंडू
लेग बायचा रन आहे.
आणि धावसंख्या जाऊन पोहोचले ती
नाही नाही टप्पा पडला. एक रन ना.
धावसंख्या जाऊन पोहोचले ती चाळीस. सुधीर साठविलकर बघूया आपल्या संघासाठी काय करतात.
पुन्हा एकदा खराब चेंडू, अतिशय खराब गोलंदाजी म्हणावी लागेल. प्रत्येक सामन्यामध्ये ते उत्कृष्ट गोलंदाज म्हणून आपल्याला बघायला मिळतात.
बॉल आला.
समोर टाकलेला चेंडू आणि
एज लागून गेलाय का? चार बॉल बेचाळीस.
संघाची धावसंख्या होते ती चाळीस वरती जाऊन पोहोचले,
अरे बेचाळीस,
बेचाळीस.
चार बॉल बेचाळीस.
बघूया सुधीर साटविलकर काय करतात आपल्या संघासाठी. विकेट तर हवे. बघूया दिवेश आज विकेट किपिंग करताना आणि त्रिपलीचे होतोय जीवन साटविलकर या
सुधीर साठवेलकर दोन.
संघाचा कर्णधार बाद होताना आपल्या त्याची जागा घेतोय अथर्व.
अरे बॅट बॉल कशी पकडला नाही?
उत्कृष्ट असा वेगळ्या पद्धतीने
फलंदाज
बॅट पकडताना काय करतात बघूया. आणि ऑफसाईडला मारलेला चेंडू आणि या, या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्येत भर होते ती
एक रन. तीन बॉल त्रेचाळीस.
त्रेचाळीस धावांवरती जाऊन हा कारवा थांबलाय.
Score score forty three त्रेचाळीस
त्रेचाळीस धावा धावसंख्या होते त्रेचाळीस.
झाले. सहा बॉल, सहा बॉल ते दोन विकेट त्याने एक विकेट.
शेवटचं षटक घेऊन येतोय
अभिषेक.
अभिषेक वाडकर, ईश्वरी स्पोर्ट या संघाचे कर्णधार,
हा हा कोणता आहे?
ऑलराऊंडर म्हणून नावाजले जातात. पहिला चेंडू आणि खराब चेंडूच्या स्वरूपात धावसंख्येत भर चव्वेचाळीस, धावसंख्या होती चव्वेचाळीस. बघूया दुसरा चेंडू, दुसरा चेंडूवरती मारा रोशन माळगुणकर आणि या चार धावा मिळत आहेत त्यांना आणि या चार धावांनी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती अठ्ठेचाळीस वरती. मंथन साटविलकर आज विकेट किपिंग करताना पुन्हा एकदा जोराचा फटका, तसाच मारण्याचा प्रयत्न होता आणि या विकेटच्या स्वरूपात तो बाद होतो खेळाडू. आपल्या संघाची धावसंख्या परत स्थिरावली, अठ्ठेचाळीस वरती जाऊन स्थिरावले. अभिषेक वाडकर आतापर्यंत चांगली गोलंदाजी, पुढे सुद्धा बघूया काय करतात. आणि या पायामध्ये चेंडू,
Dot ball.
निर्धाव चेंडू असा अभिषेक वाडकर यांचा आणि हा जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न होता. सिद्धू
चार बॉल झाले.
टीमचे ओनर आहेत सिद्धार्थ आणि पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न बघूया. मंथन साटविलकर
बॉल
मिस करताना.
शेवटचा बॉल आहे. शेवट.
शेवटचा चेंडू अभिषेक वाडकर यांचा आणि हा जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न होता. खराब क्षेत्ररक्षण सुनील साटविलकर यांचं आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले बावन्न वरती आणि हा सामना जिंकायला त्रेपन्न धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या झालेली आहे बावन्न आणि हा सामना जिंकण्यासाठी त्रेपन्न धावांची गरज आहे. तर नितीश याचा सामना करणार आणि या झंझावत असा फटका अभिषेक वाडकर चार रनाच्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळत आहेत धावा. बघूया या दोन्ही पंच. चला नितीश तयार अभिषेक वाडकर याला चेंडू टाकताना आणि हा पुन्हा असा फसवलेला चेंडू, काही न समजलेला चेंडू अभिषेक वाडकर याला. पुन्हा असा टॅप आणि खराब क्षेत्ररक्षण.
वाईट झालाय.
Aniruddha rising versus Maratha warriors या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी कॉमेंट्री बॉक्समध्ये नाणेफेकीसाठी यायचं आहे. नम्र विनंती आहे, दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी यायचा आहे. हा सुंदर असा फटका अभिषेक याचा आणि ऑलराऊंडरच्या भूमिकेत हा टीम मधून खेळतोय. या संघाचा कर्णधार सुद्धा आहे हा जर आणि संघाची धावसंख्या पोहोचते ती बारा वरती, बिनबाद बारा.
चार बॉल बारा. चार बॉल बारा.
चांगला असं फलंदाजी करताना नितीशाला पुन्हा असाच फटका रोशन माळुंकर तिथे उभे असताना चांगलं क्षेत्ररक्षण. धावसंख्या जाऊन पोहोचते बारा वरती. पुन्हा असा ऑफसाईडला जीवन साठवीकर त्यांना न समजलेला चेंडू आणि या चार धावा. या चार धावांनी संघाची धावसंख्या होती ती सोळा वरती जाऊन पोहोचले.
हा.
अभिषेक वाडकर,
चार चार फोर झाले. चार.
देवेश दिवेश याला मी पहिल्यांदाच बघतोय या मैदानावरती. नवीन चेहरा काय करतो बघूया. नवीन चेहरे अनेक पाहिले आणि अतिशय चांगली कामगिरी केली या नवीन चेहऱ्यावरती.
हे बरं केलंय विरुद्ध
दिवेश सारखे अजून सुद्धा खेळाडू आपल्याला बघायला मिळतील या सामना सुरू होताना.
ह्याला बिला टाकला तर बरं गेला.
मराठा वर्स मराठा वॉरियर्स वर्सेस
सगळ्यात चिडका माणूस
हा जोराचा फटका दिवेश आणि
त्याचा काय आउट झाला.
पंचांचा निर्णय बघूया काय. आणि बाद होतोय दिवेश.
हे हा कोण रे? हा दिवेश, हा कोण? हा दिवेश,
जीवन साटविलकर, नितेश बडवे, रोशन मालगुंडकर, श्रेयस चव्हाण.
हा दिवेश,
ऑफसाईडला चांगलाच
हा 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 दिवेश
आता जे नाणेफेक झालं,
सार्थक
टायगर्स या संघाने नाणेफेक जिंकलाय आणि गोलंदाजी स्वीकारले.
तो माहिती आहे मला.
आपली पूर्ण तयारी करायची आहे दोन्ही संघांनी. रोशन मालगुंडकर गोलंदाजी घेऊन येत आहेत आपल्या संघासाठी आणि या सुजित भोसले यावरती बघूया.
गोलंदाज
अभिषेक वाडकर कोल डाऊन. हा सामना सर्व खेळाडू शांतपूर्ण शांतपूर्ण
त्याचा डोळा नाही दिला मग झालं त्याला बाई.
लेग साईडला चेंडू आणि हा वाईटच्या स्वरूपात अंपायरचा निर्णय आणि संघाची धावसंख्या पोहोचली ती सतरा वरती. रोशन मालगुंडकर खराब क्षेत्र ऑफ साईडला चांगलं क्षेत्ररक्षण करताना श्रेयस चव्हाण नावाजलेला खेळाडू. क्षेत्ररक्षणमध्ये चांगलं त्यांनी प्रभावित केलं सगळ्यांना.
बस बसायला
जीवन साटविलकर आता सुद्धा चांगलं असं क्षेत्ररक्षण बघायला मिळालं. बघूया सुजित भोसले थोडा
ते
घाबरत असताना दोन्ही फलंदाज की धावसंख्या होते ती सतरा.
मंथन आउट झालाय मग तो
ईश्वरी स्पोर्ट्स रोशन मालगुंडकर जोराचा फटका आणि तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आणि सुजित भोसले या नाराज होताना तंबूत परततायत.
माहिती आहे.
अभिषेक वाडकर जाग्यावरून काही हलता हलत नाही त्यांना. त्यांना माहित होतं चेंडू जीवन साठवीकर या खेळाडूकडे या आकर्षित झाला होता,
धावा पाहिजे
पण त्यांची या कारकिर्दीमध्ये या
बॉलिंग बॉलिंग बॉलिंगचा तालमीत जमला.
रवींद्र जडेजा म्हणून त्यांचं नाव आपण घेतो.
रन आला होता.
कुठूनही ते स्टंप आउट करू शकतात जीवन साटविलकर याची आपल्याला पूर्णपणे बघूया. विशाल चव्हाण काही क्षेत्ररक्षण बदलताना,
मंथन फोन मारायचा बाहेर काढी जाता.
अथर्व बघूया त्या जागी काय करतो. मंथन साटविलकर फलंदाजी करताना ऑलराऊंडर आहेत आणि हा बाद होतोय. ऑलराऊंडरची ज्या भूमिकेत त्यांना टीम मध्ये ठेवलंय मंथन साटविलकर आतापर्यंत, आणि धावसंख्या जाऊन पोहोचले ते सतरा वरती. धावसंख्या स्थिरावली. मंथन साटविलकर मगाशीच मी बोलत होतो की गेल्या वर्षी त्यांनी वर्चस्व आपलं दाखवलं होतं. धावसंख्या होती ती सतरा, स्थिरावले सतरा वरती जाऊन.
अरे
बघूया
बेचाळीस,
बेचाळीस, त्रेचाळीस पाहिजे. त्रेचाळीस नाही, बेचाळीस पाहिजे.
काहीतरी बॉल नीट बॉल आहे.
बेचाळीस, बेचाळीस,
बघूया जीवन साटविलकर
बेचाळीस, बेचाळीस, बारा बॉल बेचाळीस,
बारा चेंडू आणि बेचाळीस धावांची गरज.
बेचाळीस, चौदा रन,
सुरू करायचा आहे दोन्ही पंच सामना सुरू करून घ्यायचा आहे.
बारा.
सामन्याला विलंब होतोय,
प्रत्येक षटकात चौदा रनची गरज.
आपल्याला पॅनल्टी लागू शकते याची दक्षता घ्यायची आहे संघाच्या कर्णधारांनी. आता आपल्याला त्या जागी जीवन साटविलकर जिथे उभे होते क्षेत्ररक्षणासाठी त्या जागी रोशन मालगुंडकर आज क्षेत्ररक्षणासाठी आपल्याला दिसत आहेत. तेही चांगलं क्षेत्ररक्षण करू शकतात. सुधीर साटवी साटविलकर नॉन स्ट्राईकला, स्ट्राईकला येतो अभिषेक वाडकर. चांगला असा डावखुरा फलंदाज सिद्धार्थ, गोलंदाजी आणि एज लागून बाहेर जातोय तो चेंडू आणि धावसंख्या जाऊन अठरा वरती. धावसंख्या बघूया. सिद्धू या चेंडूवरती जोराचा फटका, या जोराच्या फटकाने चार धावा मिळत आहेत अभिषेक वाडकर याला आणि संघाच्या धावसंख्येत भर होते. संघाच्या धावसंख्या झाली ती पुन्हा एकदा जोराचा फटका अभिषेक वाडकर.
शाबास.
मगाशीच मी बोललो की चांगली फलंदाजी सुद्धा करू शकतात, गोलंदाजीमध्ये माहीर आहेत.
बघूया पुन्हा ऑफसाईडला चांगलं क्षेत्ररक्षण विशाल आणि जीवन याचं. श्रेयस चव्हाण, प्रणय चव्हाण बघूया फलंदाजीमध्ये दिसले नाहीत आणि धावसंख्या जाऊन पोहोचले ती सव्वीस वरती. बघूया शेवटचा चेंडू यांचा सिद्धू याचा या षटकातला तिसरं षटक
विशालदा पुढे, विशालदा पुढे, पुढेच आहे.
बॉर्डर मार रे, बॉर्डर
प्रगतीपथावर
विशालदा पुढे.
बॉर्डर मार रे.
विशाल आणि या
छोटू रनआउट आहे.
झंझावत असा फटका मारला होता आणि या संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती सत्तावीस वरती.
किती पाहिजे? सत्तर.
शेवटचा षटक सहा चेंडू मध्ये
नो वाईट पडले तर
ए रिंकू सिंग बनव, रिंकू सिंग बनव.
बत्तीस धावांची गरज आहे हा सामना जिंकायला.
ए रिंकू सिंग
आपला बघूया, मला वाटतं या स्वामी फार्म हाऊस यांच्या ताब्यात ही मॅच जाताना, हा सामना त्यांच्या खिशामध्ये जाताना जीवन साठीकर खुश असतील, कारण पहिला सामना प्रगतीपथावर आहेत आणि धावसंख्या जाऊन पोहोचले ती पस्तीस वरती. या षटकातले दोन चेंडू संपले. हा पुन्हा असा लेग साईडला मारलेला चेंडू अनिकेत याच्याकडे आणि नो बॉलचा पंचांचा निर्णय. धावसंख्येत भर आणि या चार धावा.
मस्त बॉलिंग, बॅट बॉलिंग रे.
पुढील जो सामना होणार आहे त्या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे.
याला पेनल्टी भेटेल रे. आज बॉर्डर मार आज दोन
बघूया
बॉलिंग.
पुन्हा एकदा टॅपच्या प्रयत्नात विशाल काय करतात बघूया आणि चांगलं क्षेत्ररक्षण विशाल याचं म्हणावं लागेल आपल्या संघासाठी. जीवन साठविलकर बघूया, हा यॉर्क किश वाईट चेंडूमध्ये रूपांतर होतं या चेंडूचं. जीवन साठविलकर आतापर्यंत चांगली कामगिरी केली, फलंदाजीने त्यांनी नाराज केलं होतं आणि धावसंख्या जाऊन पोहोचले पंचेचाळीस. हा शेवटचा चेंडू असेल त्यांचा, जीवन साठविलकर यांचा. सामना रंगतदार झाला आणि हा चार धावा आणि विजयी होतोय
ए हाय, हा नो नाही का?
स्वामी फार्म.